चलो, एक और ले लो ना बाबा.
Specifics that helps with other
Also, you have Donna's electric drum
Yeah, we are uh, doing electric drums in every club.
अ, एक तर फार भारी वाटतंय आणि छान वाटतंय. म्युझिकलच्या बिबवेवाडीच्या ओपनिंगला आलोय आणि the real fact that is there is वेगळ्या पद्धतीने आणि प्रत्येकाच्या कलेने म्युझिक शिकवण्याचा प्रयत्न आहे आणि जो अ, खरंच खूप सुंदर आहे आणि वाखाणण्याजोगा आहे, कारण अ, लहान मुलांपासून ते अ, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आजी आजोबांपर्यंत सगळीजण इथे येऊन संगीत शिकण्याचा प्रयत्न करतात. सो संगीत शिकण्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येकाच्या कलेने त्यांना संगीत शिकवणं फार गरजेचं आहे आणि जी गोष्ट इथे अ, होतीये ही बघून फार आनंद होतो. Sorry.
तुमचा आवडता इन्स्ट्रुमेंट कोणता आहे यापैकी?
अ, माझे सगळेच इन्स्ट्रुमेंट्स आवडतात, कारण मी प्रत्येक इन्स्ट्रुमेंटमधलं थोडं ना थोडं काहीतरी माझं प्रोडक्शन किंवा माझ्या म्युझिक प्रोडक्शनमध्ये वाजवतच असतो किंवा वापरत असतो. But if you ask me, माझं सर्वात फेवरेट इन्स्ट्रुमेंट असेल कीबोर्ड किंवा पियानो.
अच्छा रोहित, तुझ्या पहिल्या म्हणजे ऑडियन्सच्या सुरुवातीलाच तू फुल कॉन्फिडन्स होता की मला शहरात नाही प्रसिद्ध व्हायचं, म्हणजे नुसतं शेजारी नाही प्रसिद्ध होता, पूर्ण शहरात, पण आज तू पूर्ण देशात म्हणजे देशाच्या बाहेरही प्रसिद्ध झालेला आहे. याच्याबद्दल काय तुझी प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं ब- रसिक प्रेक्षकांचं प्रेम, आईवडिलांचे आशीर्वाद आणि अ, त्या विधात्याची कृपा आहे की ज्यामुळे हे सगळं घडतंय. कारण अ, आम्ही प्रत्येक संगीत करणारा माणूस हे फक्त माध्यम होत अ, लोकांना चांगलं संगीत ऐकवण्यासाठीचं किंवा लोकांपर्यंत चांगलं म्युझिक नेण्यासाठीचं. पण ते आवडेल की नाही किंवा ते रसिकांना रुचेल की नाही, पटेल की नाही, हे फक्त प्रेक्षक सांगू शकतात, आमची ऑडियन्स सांगू शकते. सो मला असं वाटतं सर्वात मोठा अ, भाग जर ह्या सगळ्यात कोणाचा असेल तर that is our audience.
आता इथे चार वर्षाच्या मुलापासून सुरुवात होते, तर तुला असं अ, साडेतीन म्हणजे तर असं वाटत नाही की तुला म्हणजे असं खूप उशीर झालेला आहे की तू अकराव्या सीझनमध्ये तिथे इंडियन आयडलमध्ये पोहोचला, त्याच्याऐवजी तू पहिल्या सीझनमध्ये आला असता असं?
साडेतीन. पण मी पहिल्या सीझनला आलो असतो तर मी दोन वर्षाचा असलो असतो, त्यामुळे मला प- तिकडे कोणी घेतलं नसतं. पण फन फॅक्ट, मी जेव्हा मी तीन वर्षांचा होतो तेव्हा मी गाणं शिकायला सुरुवात केली होती. सो मी आधी चौदा वर्ष फक्त गाणं शिकलो आणि चौदा वर्षानंतर आमच्या म्हणजे मी ज्यांच्याकडे गाणं शिकलो, ज्या ज्या गुरूंकडे मी गाणं शिकलो, मी I was lucky enough to learn music from different gurus, different gharanas. So त्यामुळे मला प्रत्येक घराण्यातनं एक गोष्ट नेहमी शिकायला मिळाली की जोपर्यंत आपला गळा परिपक्व नाही आहे तोपर्यंत बाहेर जाऊन परफॉर्म नाही करायचं. कारण बाहेर जाऊन आपण परफॉर्म केलं आणि जर आपण चुकलो तर कदाचित आपण खचू शकतो किंवा बाहेर आल्यानंतर आपल्याला फार बेटर वेने पुन्हा परत लोकांसमोर यायला आपल्याला खूप वेळ लागू शकतो. सो मला असं वाटतं कुणीही असेल, कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये जाणारी व्यक्ती असेल किंवा कुठल्याही परीक्षेत भाग घेणारी व्यक्ती असेल, जोपर्यंत तयारी पूर्ण होत नाही तोपर्यंत लोकांसमोर येणं is almost like अर्ध्या हळकुंडाने पिवळं होणं. So that I don't like.
अच्छा, इथे सगळेच पत्रकार तुझ्या गाण्याची थोडीशी एक झलक ऐकण्यासाठी आतुर आहे. प्लीज.
ओके, सो आता नवीन जे आमचं गाणं आलं होतं त्याच्याच दोन तीन ओळी गाऊया. दिल बिल मी लावू कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वाईब कुणाशी, जोडीदार भेटत नाही, लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
या इंडस्ट्रीमध्ये या इंडस्ट्रीमध्ये आप युथला काय मेसेज देणार तुम्ही?
खूपच छान, खूपच मस्त.
युथला मेसेज देण्यासाठी अजून मलाही थोडं मोठं व्हावं लागेल, पण माझ्या समवयीन मित्रांना जर मेसेज द्यायचा असेल किंवा मैत्रिणींना मेसेज द्यायचा असेल तर मी एवढंच सांगेन की जे तुम्ही करताय त्याच्यावर हंड्रेड अँड टेन पर्सेंट विश्वास ठेवा. आज नाही उद्या नाही, पण विधात्याने प्रत्येकासाठी काही ना काहीतरी लिहून ठेवलंय आणि प्रत्येक गोष्ट ही वर्क होणार आहे आणि प्रत्येकासाठी वर्क होणार आहे. कारण मला असं वाटतं की आपल्याकडे प्रत्येकाकडे आयुष्यात एक चान्स देव सगळ्यांना देतो ज्याने आपण फेमस होऊ शकतो. आता काही लोक फक्त ते गल्लीपुरते फेमस होतात, त्याला फार वाव देत नाहीत, आणि काही लोक देशा विदेशांमध्ये फेमस होतात. पण आपण हरू नाही शकत. एखादी गोष्ट नाही वर्कआउट होते किंवा एखादी गोष्ट आज नाही झाली वर्कआउट म्हणून. सो मला असं वाटतं की लगे रहो, सीखो और जितना सीख सकते हो उतना ज़्यादा अच्छा है.
Thank you.
Sir, अ, आपने म्यूज़िक क्यों क्यों चुना?
Uh, so basically, we the core business of our family, we come from a real estate background. Uh, but my entire family, right from my kids to my father, my mother, everybody is fond of music, right from dance to learning music. And my wife, Shweta, she herself has uh, learned music for a very long period. She's into singing. So luckily, we came across Musical and we partnered with them. So that is why how we got into Musical.
अब तक कितने लोग आ चुके, कितने सिटिंग है या कुछ enrol?
एनरोल कितने हुए, Register?
So we have around one twenty-five students, and this is in a good record time of three months that we've uh, started. So we did a soft launch in April, first week of April.
Yeah.
And by today, when we have one twenty-five students, we are doing a grand launch.
कौन से एज से ज़्यादा बच्चे या एडल्ट ज़्यादा है?
Actually, it's uh, four to twelve thirteen, it's more, and then above forty, forty-five, it's more.
या
Uh, college going students are also there because, but because of the because of this uh, college and studies and everything, they get less time. But we have younger and eldest are the in more in numbers. Uh, right now we have four teachers, uh, keyboard, guitar, drums and vocals. And uh, we are into Western music also, uh, classical singing, light music also. Uh, right now we have four, but uh, we are getting lot of other inquiries for other instruments also. So we are planning to start that as well, like for flute, tabla and those.
आपको रिस्पॉन्स ज़्यादा कहाँ से आता है, केस में या सिंगिंग के
Actually, everything. Drums is new for people. Uh, guitar and uh, keyboard is easy to, you know, carry uh, anywhere. So people are preferring that also. And singing is anyways favorite for parents also. So it's not like anything specific. We are getting good numbers for everything.
Location base Bibwewadi या आसपास?
Keyboard है अभी तो, and drums के लिए भी बहुत ज़्यादा अभी बच्चों को वो uh, थोड़ा फैसिनेशन भी है बच्चों में कि we want it's something new and their energy is getting invested in that, so even parents wants them to learn that.
So, uh, Hindi is हाँ.
Hindi हो गया।
So first, uh, first of all, welcome everyone to the grand launch of Musical Bibwewadi. I thank Rohit ji for joining here and congratulations to everyone, uh, Shweta, uh, Tanmay and the whole family. Uh, as we are celebrating the grand launch, we have around uh, over one twenty students here. हम लोगों के students अभी from the age three to seventy is the age bracket where students are there. We are teaching subjects to them which includes uh, keyboards, guitars, drums, vocals, and uh, other subjects like violin, flute as well. And here in Bibwewadi, this is our first academy, and uh, We are uh, very happy that students are getting exposure for music at a very early age, and that is bringing a change in the whole society, and uh, that is giving everyone the opportunity to learn and grow for music as well. अभी तक म्यूजिक में structured learning was not there. We are trying to do that. We are trying to provide a eight year learning journey for the students, and we are expecting them to formally learn formally as well and uh, informally as well. तो बच्चे जो हैं, they are learning uh, by the day, performing by the day, and यहाँ पे they follow a curriculum that they are not getting exposure to at most of the spaces. So that curriculum gives them the right direction how to learn it and how to grow.
Sir, under privilege बच्चों के लिए क्या करते हैं जो सीखना चाहते हैं?
We have partner programs and uh, certain programs that are there which helps everyone get the equal opportunity, right? हम लोग साथ में टीचर्स के लिए भी we are also having a lot of programs like teacher upskill program that allow teachers to also grow and further learn and achieve their dreams. So these kind of programs are there that we are doing at, and we are doing this pan India, uh, over twelve states, and uh, currently fifty plus academies that are live. And by the this year end, I'm uh, happy to say this will definitely be hundred plus.
ये फोर स्टोर है और कहाँ कहाँ लॉन्च करने वाले पुणे में?
Pune में अभी there are four academies that are live. Bibwewadi है, बालेवाड़ी है, पिंपले सौदागर है, वाकड़ है. These are live academies. Upcoming academies है, विमान नगर में है, then Kharadi में there is a coming academy, then we are coming up in uh, Ban, uh, Baner and uh, also soon enough in Hinjawadi. So these are already there.
अच्छा, आपने शुरू जो बानेर, वाकड़, ये सो हाई क्लास एरिया से शुरू किया है, थोड़ा अभी आप मिडिल क्लास एरिया की तरफ बढ़ रहे हैं, तो उस आपके फीस स्ट्रक्चर में कुछ डिफरेंस है जो वहाँ पे थोड़ा ज़्यादा, यहाँ पे थोड़ा कम है?
हमारा हमारा fee structure for a one year program is very affordable. Per class for a one year is somewhere around three fifty per class. इसमें आपको इंस्ट्रूमेंट्स मिलते हैं from day one that you can play, and you need not buy an instrument separately. And these are all very good quality, high quality instruments, plus very high quality uh, teachers, all are having certain uh, qualifications that are joining here. So affordability में we are moving towards every side. Uh, it is affordable for middle class, uh, higher class, it all the realm of uh, people that are there. And आप किसी भी म्यूजिकल अकेडमी में जाएंगे, there will be very dynamic uh, range of people that are learning there. From every uh, realm of life people are there that are learning music. बहुत से लोग ऐसे हैं that are trying to fulfill their childhood dreams. बहुत से लोग ऐसे हैं जो अपने बच्चों का चाइल्डहुड ड्रीम पूरा करना चाह रहे हैं, अपना चाइल्डहुड ड्रीम बच्चों में देख रहे हैं. बहुत से लोग ऐसे हैं जो अपने बच्चे को फॉर्मली एक प्लेटफॉर्म पे ले जाना चाह रहे हैं that are growing. And बहुत से लोग ऐसे जो for peace of mind and for fulfilling their passion they are learning.
अभी आपके
Sir, टीचिंग साथ साथ सेल भी करते हैं ना आप यहाँ पे इंस्ट्रूमेंट?
हाँ, इंस्ट्रूमेंट्स भी हैं यहाँ पे.
तो हम लोग जितने भी बिगनर्स हैं उनको राइट इंस्ट्रूमेंट मिले, that is the approach we follow. तो हम लोगों ने हैंड पिक सिलेक्टेड इंस्ट्रूमेंट्स हैं जो everyone can buy there who is here learning, and we we generally do not recommend instruments on the early days, but as they are progressing and growing, we ask them to buy the instruments also as their need is.
अच्छा, यहाँ आपके भी यहाँ पे इंस्टीट्यूट से कोई रियलिटी शो में अभी सिलेक्ट हुआ है अभी तक? शुरू जर्नी उनकी?
हमारे अकेडमीज हैदराबाद में there is a Voice of India, वहाँ पे there are students and teacher who have been selected and performed in finals and all that also. जैसे जैसे टाइम, हैदराबाद में we have been there since two thousand and twenty two as a first academy. So now we have students who have completed one year plus and they are getting into the shape where they can perform in live events and shows. That is also something that Pune will soon enough see, because here हमारे academies अभी are around six months old. So another six months you will see a lot of students graduating into that uh, zone also.
Thank you sir.